नमस्कार. कांदा बाजारभावात जे या ठिकाणी आपल्याला मोठी सुधारणा या ठिकाणी पाहायला मिळत आहे. ही अत्यंत चांगली बातमी आहे शेतकऱ्याच्या दृष्टीने. मोठ्या प्रमाणात सुधारणा या ठिकाणी मागच्या महिन्याच्या तुलनेत या महिन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या तुम्ही या ठिकाणी बघा, अकोल्यामध्ये सरासरी चौदाशे तर जास्तीत जास्त जर बघितलं तर दोन हजार रुपये मार्केट अकोलामध्ये गेलेले आहे. या ठिकाणी तेराशे तीस क्विंटलची आवक आलेली आहे. नंतर रास लासलगावमध्ये आज तीन हजाराचा टप्पा कांदा कांद्याने ओलांडलेला आहे. सरासरी पंधराशे ते दोन हजार रुपये मार्केट या ठिकाणी लासलगावमध्ये आहे. यानंतर मुंबईमध्ये बघा, सरासरी अठराशे तर जास्तीत जास्त अठ्ठावीसशे रुपये मार्केट मुंबईमध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मुंबईमध्ये सुद्धा कांदा जवळपास दोन हजार ते तीन हजारच्या दरम्यान विकताना दिसत आहे. एक चांगली बातमी सर्व शेतकरी मित्रांसाठी आहे. यानंतर जर बघितलं तर येवलामध्ये बघा, सरासरी पंधराशे तर जास्तीत जास्त एकवीसशे रुपयापर्यंत मार्केट आहे. बीडमध्ये सरासरी पंधराशे तर जास्तीत जास्त दोन हजारपर्यंत मार्केट आहे. नगरमध्ये सरासरी चौदाशे तर जास्तीत जास्त बावीसशेपर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे.